नमस्कार मित्रांनो, मी Sulakshana Mhatre, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज बाजारातून मस्तपैकी मिक्स मच्छी, आमच्याकडे आगरी लोकांमध्ये याला शेंगाट असं म्हटलं जातं. तसं मिक्स मच्छी म्हणजे बघा, याच्यात मांदेली, कोळंबी, बोंबील, कालेटी आणि त्याच्यानंतर निवटी असं सगळं मिक्स मच्छी मिळते, त्याला शेंगाट बोलतात. तर या शेंगाट मच्छीची रेसिपी कशी बनवायची ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ती मस्तपैकी धुवून आणि साफ करून मी घेतली. आता ही बनवण्याची आपण सुरुवात करूया. ना हां, इथे बघा गॅसवरती मी टोप ठेवला आहे. त्या टोपामध्ये 2 चमच तेल टाकलेलं आहे. आता सुरुवातीला ह्या 2 मिरच्या अशा मधून कापून टाकलेल्या आहेत. त्यानंतर याच्यात हा लसूण टाकायचा आहे. लसूण असा मस्तपैकी फ्राय करायचा 1-2 सेकंड म्हणला या मिनटं म्हणा. आणि नंतर हे बघा, मी 2 छोटे मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत. आणि ह्या टोमॅटोला आपण शिजायसाठी या टोपावर झाकण ठेवूया. एक 5 मिनटं आपण थांबूया टोमॅटो शिजेपर्यंत. तर पुन्हा एकदा आपण हा ताट काढून बघूया टोमॅटो शिजलाय का आपला. तर नाही, याचा आपण पुन्हा एकदा असं मिक्स करून घेऊया. पुन्हा एक 2 ते 3 मिनटं आपण झाकण ठेवूया. इथे आता आपले 2 मिनटं झाली, मस्तपैकी टोमॅटो आपला शिजलेला. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर इथे बघा 2 चमच मी आगरी मसाला घेतला आहे, 1 चमच आपला काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमच ही आपली हळद घेतली आहे आणि आपला गरम मसाला हा एक अर्धा चमच घेतलेला आहे. तर ह्याला आपण मिक्स करूया मस्तपैकी. आणि आपल्या आवडीनुसार बघा, हे मी जाडं मीठ घेतलेलं आहे, तुम्हाला किती हवं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि मग ही जी आपण साफ केलेली मच्छी आहे ती याच्यामध्ये टाकायची आहे.
तर इकडे आपण हा संपूर्ण मसाला मध्ये आपण हे मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये हे मी 4 आमसुलं, कोणी आमसुलं बोलतं, कोणी कोकम, तर इकडे आमच्याकडे आगरी पद्धतीमध्ये ते लोक कोकम म्हणतात. तर ही 4 कोकम आपण टाकलेले आहे आणि ह्याच्यावर आता एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. जर तुमचं मच्छी टाकून मिक्स नसेल झाली तर टोपाला असं एकत्र घेऊन असं हलवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते सगळं एकजीव होतं. आणि आता मीठ टाकलं सगळं आणि झाकण ठेवूया आणि एक 5 मिनटामध्ये ही आपली जी रेसिपी आहे ती लगेच तयार होणार आहे. पाणी टाकायचं नाही, पाणी जर टाकलं तर ते पाणी पाणी होणार. आता ह्याच्यात मी पाणी नाही टाकलं आहे, तर ह्याला बघा एक 5 मिनिटाने किती पाणी सुटते. तर इथे बघा आपले 5 मिनटं झाले, आता आपण झाकण काढून घेऊया. बघा ह्याच्यात मी पाणी टाकलं नाही तरीसुद्धा ह्याच्यामध्ये पाणी सुटलेलं आहे आणि आपलं मस्तपैकी हे खपखपीत असं हे कालवण तयार आहे. त्याला बोलतात आगरी पद्धतीत शेंगाट. आणि वरून टाकायची अशी मस्तपैकी कोथिंबीर. आणि आता हा आपला गॅस बंद करू. तर तुम्ही बघू शकता की कालवणाला बघितल्याबरोबर किती खायला मन करते. असं मस्तपैकी त्याच्यात तेल सुटलंय आणि छानपैकी अशी कलर मस्त आलाय. आणि अशा प्रकारे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. Tata, bye bye.